आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. पुणे जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष संजय जगताप सर, भोरचे आमदार संग्रामदादा थोपटे, पुणे जिल्ह्याचे काँग्रेसचे नेते महेश बापू ढमढेरे, काँग्रेसचे शिरूर तालुका अध्यक्ष वैभव तात्या यादव यांच्या मार्गदर्शनाखाली इंडिया महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचा शिरूर तालुक्यातील मांडवगण जिल्हा परिषद गटामधील वडगाव रासाई येथे रासाई देवीचं दर्शन घेऊन काँग्रेस कार्यकर्त्यांनी प्रचारास सुरुवात केली आहे. यावेळी विकास कामांचं परिचयपत्र आणि कार्य अहवाल समक्ष मतदारांपर्यंत पोहोच करून महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांना मतदान करण्याची विनंती करण्यात आली आहे. याप्रसंगी पूर्व विभागाचे नेते काँग्रेस तालुका उपाध्यक्ष डॉक्टर सुजित शेलार आणि काँग्रेस तालुका उपाध्यक्ष शेखर खोमणे, ज्येष्ठ नेते बजरंग होळकर, चंद्रकांत शेलार, दिलीप गव्हाणे, युवराज सातव, काँग्रेस कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माननीय श्री आमदार संजयजी जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच भोरचे आमदार संग्रामदादा थोपटे तसेच आमचे मार्गदर्शक जिल्ह्याचे नेते महेश बापू ढमढेरे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका काँग्रेसच्या वतीने डॉक्टर अमोलजी कोल्हे यांच्या प्रचारार्थ जमलेल्या सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांचं प्रथमतः मी या ठिकाणी स्वागत करतो. तसेच आज आम्ही वडगाव मांडवगण जिल्हा परिषद गटामध्ये डॉक्टर अमोलजी कोल्हे यांच्या प्रचाराची सुरुवात केलेली आहे. या अगोदरही आम्ही गेल्या पंचवार्षिकमध्ये कोल्हे साहेबांच्या बरोबरच होतो. आजही आम्ही कोल्हे साहेबांच्या बरोबर आहे आणि उद्याही कोल्हे साहेबांच्या बरोबर काँग्रेस राहणार आहे. आणि तसेच विरोधक बोलतायत कोल्हे साहेबांनी काय केलं, कोल्हे साहेबांनी काय केलं. कोल्हे साहेबांनी आपल्या भागात विकासाची गंगा आणली. कोल्हे साहेबांनी रस्ते केले, त्यानंतर बैलगाडा शर्यत कोल्हे साहेबांनी चालू केली. कोल्हे साहेबांनी आपल्या परिसरात जास्त प्रमाणात विकास केलेला आहे. तसेच विरोधकांच्या प्रत्येक प्रत्येक ह्याला आवाज उठवण्याचं काम कोल्हे साहेबांनी केलं. कोल्हे साहेब, तुम्ही विधिमंडळात सगळ्यात जास्त प्रश्न मांडले, लक्षवेधी मांडल्या आणि शेतकऱ्यांविषयी तुम्ही शेतकऱ्यांच्या विषयी तुम्ही आंदोलनं केली. तसेच कांद्याचं आंदोलन केलं, बटाट्याचं आंदोलन केलं. शेतकऱ्यांसाठी तुम्ही जे काम करत आहात हे आजपर्यंत कुणी केलेलं नाही. तरी शिरूर तालुका काँग्रेस कोल्हे साहेबांच्या बरोबर आहे. तसेच आमचे तालुक्याचे अध्यक्ष वैभव तात्या यादव यांच्याही मार्गदर्शनाखाली आम्ही हा आजचा शुभारंभ करत आहोत. एवढं सर्व बोलून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी विजय कांबळे, शिरूर.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.